हे बघा, दीदीकडनं मला चहा मिळाला आज, आयता चहा मिळालाय. आणि इथं प्रियांका बसली आहे, इथं साहेब आहेत, इथं अक्का आहे. संध्याकाळचा चहा घेतोय आम्ही, नाही तर मलाच करायला लागतो. साहेब पण देतात कधी कधी. क्रिशू कप घेऊन, बाप रे. इकडे चहा पिते, चहा चहा म्हण, चहा म्हण ना क्रिशू. दीदीला कसा करतोय तो, दीदीला ते खायसाठी डोनट आणलं. बघितलं बुबू बघितला क्रिशूने, किती खुशी झाली क्रिशूला आमच्या. हा? हे बघा इकडे आम्ही चाललोय साहेबांकडे, कोराडे साहेबांकडे, दीपांजलीच्या पप्पांकडे चाललोय आम्ही सगळेच आहेत.
कलर दिलाय
पप्पा आहे तिकडे, काका आहे, क्रिशू आहे, दीदी आहे, प्रियांका आहे.
काम करून इथून सुरू होते सारं पार्किंग आहे इकडे.
हा. हे बघ काका, ही बिल्डिंग. काय बघितलं तू? काय बघितलं क्रिशू? बुबू कसं झोपलेला तू? कसं झोपलेला सांग, कसं झोपलेला? हा, तिथे तिथे झोपलेला. कुठे आहे क्रिशू? तिथे. काय आहे? काय आहे? काय दिसलं?
आता बघ, आता बघ, आता बघ. हे बघ.
त्याला खूप आवडतं जेसीबी.
अरे समोर रोज येतो ना.
दिसला का?
आणि दोन दोन आल्यावर तर काय विचारू नकोस.
हे दाखवलं ना काल त्याला खूप सारे. अंजली ओटी भरते देवीची. तीन वेळा असं खाली हे ठेव, असं हा तसं कर. हा. काय?
जॅपनीज का?
पुढून
जेवढी क्रिएटिव्हिटी आहे त्या मानाने जागा छोटी आहे. जेवढी स्पेस जास्त
यांना किती पण मोठं स्पेस दिलं ना तेवढा ते बरोबर. तिकडचं तर अजून मोठं होतं.
तरी पण तेवढं पूर्ण हॉलमध्ये होतं पाहिजे.
तुम्ही पाया पडले ना?
हा, सगळं बिल्डिंग मध्ये सगळे खाली एकत्र दररोज संध्याकाळी गप्पा मारायला.
हा, नंतर पण घे. हे बघा, गौरी किती छान बसवल्या. डॉलीनी साड्या किती छान नेसवल्या, मस्त. हा, हे बघा इथं डॉली आहे. डॉली, हाय कर. किती छान साड्या नेसवल्या. किती मिनिटात नेसवल्या?
एक तास.
एक तास. खूप छान नेसवते साड्या. पुढच्या वर्षी कुणाला पाहिजे असेल तर येऊन
नक्की नक्की नक्की.
पिन पण फक्त माझ्या लग्नाची एका पिनवर नेसवले.
डॉली ताई. अरे, दोन जण आहेत ना.
तू ते बाहेर काढ, मला प्लेट दे.
गलीची मामी आहे. युट्यूब चॅनल आमचा. ती मम्मी आहे गीतांजलीची. ती दुसरी मामी रेड साडीवाली. ते मामा आहेत. सगळे आहेत, गप्पा मारतायत म्हणायचं.
हा, सगळे गप्पा मारतात.
हे बघा, इकडे सगळे आम्ही गप्पा मारतोय. गीतांजलीची मम्मी, अक्का आहे.
किती दिन बघत?
इकडे मामी आहे, गीतांजली, मामा आणि डॉली. आजी आहे तिकडे.
हाय कर.
कोण हलवलंय ते? मनीषा.
काढताय फोटो.
मम्मी खाली येतो.
ईश्वरी क्रिशूची वाट बघत होती आमच्या. झोपलेला होता क्रिशू, उठायची वाट बघते आणि क्रिशू काय उठत नव्हता.
हे बघ, अजून रोज.
तुला आवडतो का? हा, क्रिशू आवडतो?
आम्ही
नाही माहिती, आळंदीच. नाही नाही, आळंदीच्या इकडे राहतात कुठेतरी. बाय. क्रिशू, क्रिशू, नानू लाख मार. गेले अक्का. कुठे? हा, कुठे कुठे अक्का? हा, तिथे.
बस क्रिशू, ते बघ, आत्या हाक मारते. नानूला हाक मार क्रिशू, नानूला हाक मार, नानूला हाक मार.
क्रिशू, एक क्रिशू, बघायचा. चल ये.
नानाकडे आले, भावाकडे माझ्या. तर इथं लक्ष्मी आहे, भाऊज आहे. आम्ही इकडे आलो, आता चहा पितोय सगळेजण. आणि आमचा क्रिशू इथं झालं माझं. आता निघणार आहे आम्ही 5 मिनिटात.
हे बघ, हे घे.
साहेब पण इथे चहा पितेत. प्रियंका बसली. हा.
शूटिंगच झाली.
चला, बाय.
ए, थांब, मला पण करू दे.
<laughs>
चला, bye
bye.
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 Bye Krishu.
Bye bye bye.
Phone कर.
बघ कसं लिहितात ते. बापरे बापरे.
काय झालं क्रिशू?
अरे भाई, तेरे को क्या नानी रहता है हमेशा.
बर, ये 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 इकडे. क्रिशू यायसाठी माझ्याकडे कसं करतोय. हा, चल चल, ये ये. हे बघा कांदे बटाटे. वा, गुड मॉर्निंग क्रिशू. कुठे चालला? Good morning. अरे, पळतच चालला तो क्रिशू. का करतो, का करतो? हा सोना, कुठे झोपलेली तू? कुठे झोपलेली? अरे आ, कशी करतात मस्ती सकाळी सकाळी उठून. अरे मामा भाच्च, काय करताय तुम्ही हे? त्याला काय करतो रंजू तू? वाव. क्रिशू जेवला आणि कसा झोपतोय, लोळतोय. त्याला खूप झोप आली. कशी आली झोप क्रिशू? कशी आली झोप तुला? कसं जेवलं सांग. दही कसं खाल्लं क्रिशू? आणि जेसीबी कसं बघितलं आपण? कसं बघितलं सांग. वा क्युटी. हा, झोपा. डोळे बंद करा, डोळे बंद करा, डोळे बंद कर क्रिशू. नाही, हा झोप. Good boy. हा लाव. वा, क्रिशू आमचं माया करतो. पप्पी दे मामाला. हागी करा, हागी करा, हागी करा, हागी करा. नाही म्हणतो, नाही म्हणतो माझी सोनं.
आमच्या किच्चूला दूध दे वाती तर किच्चूची वाती मांजल छाती.
मम्मा कशी खेळवते क्रिशूला आमच्या.
वाघानी तिला खाल्लं वाघानी. वाव दादा दुलाचा
क्रिशू आमचा. किती गुड बॉय आहे आमचा क्रिशू.
थोडं थोडं.
थोडं थोडं भरव क्रिशू.
मामा थोडं थोडंच खातो, हळूहळू पडलं खाली.
आणि तिखट आहे तरी पण तो खातोय, त्याला तेच पाहिजे चिवडाच. हा, गुड बॉय. हे बघा, मी पार्सल मागवलंय, पार्टी आहे माझ्याकडून, कारण माझे सबस्क्रायबर वाढले आणि जितला आणि प्रियांकाला पार्टी. तर साहेब म्हणले मला पण, मग ठीक आहे म्हटलं, सगळ्यांनाच पार्टी देते मी. बिर्याणी मागवली. हे बघा, चिकन बिर्याणी खातात सगळे. प्रियांका, साहेब आहे, रणजित आहे, सगळ्यांना पार्टी दिली मी. इथं क्रिशू मस्ती करतोय. आहे आहे. लक्ष आहे माझं. ए, कांदे बटाटे, कांदे बटाटे चाललंय.
कांदे बटाटे, कांदे.
नानूच आणि क्रिशूच. क्रिशू काय म्हणतात नानू? हे बघ, क्रिशूला राग कसा येतो.
कांदे बटाटे.
क्रिशू.